यो अतुल आहे ना, यो अतुल, याला कारीचा याचा पण काही समजेना ना. भस्मारती चालू आहे बाबाजी. Finally आम्हाला मोबाईल यायला भेटले. बरोबर ना, भेटून आम्हाला भेटले का बघू. चल पटापट पटापट भागो. आणि तिथंच दादाची भांडणं झाली.
नारळ फोडतो आमचे, तुझं नाव घेऊन बोलता, त्याची वाट लाव बरे.
आमचा विनय कॅमेरामॅन जाईल तिथं भाई, कॅमेऱ्याची त्याला काही कमी नाही शूटिंगला. कुठं कुठं बोलत आणि बघा तुम्ही. तर Finally एक तासाच्या प्रवासानंतर, एक दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही डायरेक्ट पोहोचलोय आता उज्जैनला, उज्जैन स्टेशनला. आणि आम्हाला आता त्या साईडला जायचं आहे. इथून ब्रिज चढून जाऊ आणि मग डायरेक्ट टॅक्सी करू किंवा रिक्षा करू आणि मग डायरेक्ट जाऊ हॉटेलकडे, मग आराम करू आणि मग सकाळी दर्शनासाठी जाऊ. तर आता आम्ही पुढे निघतोय. आमची बाकीची मेंबर राहिलेत पाठी जनरल डब्यामध्ये, आम्ही आलो स्लीपर डब्यामध्ये. कर्माचं फल आहे त्यांचं ना निल्या, कर्माचं फल आहेत ना.
त्या मामा ठेवलं तिकीट काढायला गेलं ना,
आम्हालाच ठेवलं तिकीट काढायला ना निघलं. राहू दे आता, चला.
तिने पकडायला पाहिजे राहिला.
त्या टी सीने पकडलं, यांच्या तिकीट पण नाही. राहू दे, चला आपण येथील दादा, आपण निघू इथून डायरेक्ट उज्जैनकडे. स्टेशनच्या बाहेर तुम्हाला रिक्षा भेटेल आणि रिक्षा पकडून तुम्ही डायरेक्ट जावा हॉटेलकडे. तर सकाळी वाजल्यात पावणे सहा आणि निघालोय महाकालांच्या दर्शनासाठी. लवकरच उठलंय, लवकर निघालोय. आमचा एक मेंबर साहिल तर चार वाजताच गेले, बाकीची झोपल्या. तर इथं हॉटेलमध्ये पाठी घेतलेला आम्ही आणि आता आम्ही निघतोय दर्शनासाठी. तर चला जाऊया, तुम्हाला पण दाखवतो. पुढे आतमध्ये तर मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण जेवढा बघता येईल तेवढा बघण्याचा प्रयत्न करतो. चला, निलेश शेठ आहे सोबत. चला, पुढं भस्मारती चालू आहे, डिस्प्लेवर लाईव्ह दिसू शकते तुम्हाला. भस्मारती चालू आहे बाबाजी. तर सकाळी सकाळी खूप मोठी लाईन लागलेली, आम्ही विचार देखील नव्हता केला. लाईन सोडली, आता आम्ही जातो दर्शनासाठी. बघूया चला. Finally आम्हाला मोबाईल यायला भेटले. बरोबर ना, भेटून आम्हाला भेटले का बघू. चल पटापट पटापट भागो महादेव. चलो.
तर Finally आता दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. आतमध्ये देखील खूप गर्दी होती आणि पटापट आम्हाला बाहेर पण निघावं लागलं आता. तर चला पुढे जातो. महाकालांच्या दर्शनानंतर आता आम्ही काही ठराविक मंदिर आणि ठिकाणी फिरणार आहोत. तर निघतो आता पुढे. बघूया आता. लई ऊन आहे, लई ऊन आहे बघ.
आपल्याकडे जाम पाऊस आहे.
पाऊस आहे ना. ठीक आहे, चला मग आता काय पुढे बघू. चलो कुठे चालले आपण? कॉलर विलर टाईट करून चालले कुठे?
आता आपण चाललोय काल भैरवला.
हा
तर तिकडे आपण दर्शन वगैरे करू. त्याच्यानंतर आपण जाणार आहेत संध्याकाळी घाटावरती जाणार आहे.
नाही,
आरती दाखवतो, आरतीचं दर्शन एकदम प्रॉपर दाखवतो तुम्हाला यावेळेस. आम्ही पण आता फर्स्ट टाइमच चाललोय.
चालेल चालेल, Okay okay.
चांगल्या प्रमाणे जेवढं जवळ जाण्याचा प्रयत्न तेवढं जवळ जाऊ आम्ही. बघूया आता भेटतो का. पैसे गेले तरी चालतील पण आम्ही जाणार.
गोट्या जोड्यान बसणार आरतीला.
हा, आणि जोड्याने विनय आणि विनयची चंपा तिकडे रूम वरती आहे, साहिल चंपा, ती तिला यायला जमलं नाही.
तर अशा प्रकारे मस्ती करत आम्ही पोहोचलोय आता पुढच्या मंदिरांकडे. कोणता आहे रे हा? स्थिरमन गणेश मंदिर आणि याच्या पुढे आहे गडकालिका मंदिर. चला जाऊया. चला आता गडकालिका माता मंदिरामध्ये जाऊया.
भैरव मंदिराच्या बाहेरच
तर Finally आता आम्ही पोहोचलोय काल भैरव मंदिराकडे आणि इथून पुढे आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. तुम्ही दारू बिरू घेता का रे काही? कोटरचा असं तो
कोटर कुठे? दारू दारू
इथे भेटेल बघ. बंद केलं काय काय माहित नाही.
बघू.
असेल भाई, बघू दा. हे भाई साहब दिखा रहे पचास वाले. चला चला चला. दारूबंदी केली होते इकडे.
पचास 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 भैया पचास पचास पचास
पचास पचास पचास. ये भाई को भी लेना पड़ेगा. साइकिल नीचे तुम यहाँ पर लेना भाई.
भाई
भाई साहब अपना वो बंद किया?
चालू है ना, चालू है, देना क्या?
हाँ चालू है? नहीं नहीं, पूछ रहा है खाली. चला चला पटापट दर्शन घ्यायला जाऊ. चला. धाग धाग सर्व धाग काही.
आता ही बाटली का बनली जरा सांग जरा.
कुठे बाटली आणलेली?
बाटली पाणी जोराचा त्याला.
त्याला पाणी सोराचं असेल म्हणून.
तर आता आम्ही चाललोय श्रीराम घाटाकडे. इकडून सरळ गेल्यावर पुढे आम्हाला तो घाट चालू होईल. तिथे संध्याकाळी आरती देखील चालू होते. तर Finally आता आम्ही पोहोचलोय श्रीराम घाटाकडे. अं, इथे संध्याकाळचे सात वाजता आरत्या वगैरे सर्व चालू होतात. खूप सुंदर घाट आहे आणि पब्लिक बी आज क्राऊड पण खूप आहे, बघू शकता. तिथे आता थोड्या वेळात आरती चालू होईल. तर आमचा आता कॅमेरामॅन रेडी आहे, व्हिडिओ घ्यायची सगळ्यांना शूट. हा अशी गोल फिरली पाहिजे का भाई. हा शाबास, कोणचे मारू नको बस, कोणचे मारू नकोस. चला चालू करूया. वन टू थ्री स्टार्ट. चलो नाही ठेवता ठेवता, चला व्हिडिओ आम्ही चालू करतो. तर आता सात वाजतील आणि शिप्रा नदीची आरती चालू होईल. पहिला धूप आरती होते, त्याच्यानंतर पूजा होते आणि तीच बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. खास ती आरती बघण्यासाठी आलेलो आहे. खूप गर्दी आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे आणि वातावरण देखील खूप मस्त आहे. तर चला थोड्या वेळात आपण ती आरती बघूया. थोड्याच वेळात आता इथे नर्मदा आरती चालू होईल. सात वाजता कंप्लीट चालू होते, पावणे सात झालेले आहेत. बघू आता सात वाजता चालू होईल. तर आमचा विनय कॅमेरामॅन जाईल तिथं भाई, कॅमेऱ्याची त्याला काही कमी नाही शूटिंगला. कुठं कुठं बोलत आणि बघा तुम्ही. ही इकडे भांडणं झाल्या ना भाईची, भाईची पोरं आल्या आणि इकडे भांडणं आल्या. चला आता आरतीचा टाइम पण झालेला आहे, सात वाजल्यात. काय मस्त व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता व्ह्यू, खूप छान व्ह्यू आहे, खूप छान आहे. तिकडे अजून आरतीचा तिकडे खूप एकदम मस्त एकदम आहे, भारी एकदम बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे आहे. चला जरा अजून पुढे जातो आणि नर्मदा आरतीची तुम्हाला जेवढं काय दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया पुढे पुढे. ए, चला रे पटपट.
हरवलेला मेंबर आता सापडलाय, पाच तासानंतर आता भेटलाय. बारा वाजता गेलता, सात वाजायला आलं.
ए हरवलेला आमचा मित्र भेटला.
हरवलेला मित्र भेटला बाबा, तुला बघून खूप आनंद झाला, खूप छान वाटला. चल पटकन ये, चल याच्या मागे लागू नको आपण आरती तिकडे.
सांडलेले बिस्किटच्या पुढे आम्हाला भेट.
ते बघ, हा ना, ते बघ तिकडे चालू आहे पटापट पटापट. चला चला चला. हे कॅमेरा पकड, हा कॅमेरा पकड.
जो बने कल के.
अशा प्रकारे आमची आरती बघून झालेली आहे आणि आता आम्ही निघतो दुसरीकडे. बघू आता काय कुठून कुठे जायचा ते मेंबर ठरवतील. तर चला जाऊया.
दादा गाडी गाडी दादा गाडी दादा तुमची गाडी.
शिप्रा नदीची आरती बघितल्यानंतर तसंच निघालो आम्ही हरिसिद्धी माता मंदिराकडे, कारण का तिकडे देखील तोच आरतीचा टायमिंग होता आणि आम्हाला देखील ती आरती बघायची होती, त्यामुळे पटापट आलो मंदिराकडे. तर आरती चालूच झाली होती. तर इथे तुम्ही पाहू शकता एकावन्न शक्तिपीठांचे सर्व माहिती आणि सर्व फोटो वगैरे आहेत. त्यातून एक हा हरिसिद्धी माता मंदिर होता. तर आता आम्ही शिप्रा नदीवरून आलोय. आता महाकालमधला कॉरिडॉर पूर्ण फिरणार आहोत. रात्रीचा टायमिंग आहे, फुल लाईट शो वगैरे आहेत सर्व, बघू शकता तुम्ही. हा मंदिर आहे समोर, हा तिकडे स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला, आता झूम करायला लागेल. तिकडे महाकालांचं आहे आणि पुढे गेल्यावर खूप छान असं कॉरिडॉरचे आहेत पूर्ण मूर्त्या. जसं जसं पुढे जाऊ तुम्हाला दाखवूच आम्ही. तर चला जाऊया आता.
खूप हवा सुटले आणि मस्त असं वातावरण आहे. तर चला आपण असे असे पुढे जाऊ.
ठीक आहे ना, पण असू दे ना गर्दी.
लग गया पेच मेरे कान दो बार मारी दर्द.
ना झूम कर ना, कर ना झूम ना का वाघ गेले, कार कर आमचा हे आम्हाला.
वाघ गेले ना वाघ, हे दोन वाघ पुरे आहेत. चला तर पाठी अजून खूप मोठा कॉरिडॉर आहे. तर फिरलो आम्ही जेवढं फिरायचं तेवढा. आणि आता जातो, जरा जास्तच जरा टायमिंग झालंय, हॉटेलकडे जातो, थोडा रेस्ट करतो, मग जेवतो वगैरे आणि मग पुढे आमचा डायरेक्ट स्टेशनला निघायचा प्रवास चालू करणार आहोत. तर चला जाऊया पुढे. सगळी वाट बघताना भाई दमल्यान, सगळी जेवाची वाट बघताना कवा जेवायला येतं. चांगला हॉटेल आहे. हॉटेल काय रे योगी?
हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं.
भाग्यश्री नाही बाबा, हॉटेल योगी आहे. चला आल्यावर थोडासा जेवू मग कसा काय बघू आपण. चला सगळी बिल लागल्या आणि जेवायला आले. थोड्याला पूर्वी पाऊस पडला रात्रीच्या, खूप मस्त वाटतं.
खूप मस्त वाटतं आता थंड.
आता रात्री आलोय थोडा दादाला आमच्या पेढे वगैरे घ्यायचे. दादा काय घ्यायचे?
कंदी पेढे,
कंदी पेढे घ्यायचे दादाला. बघूया आपण पुढे गेल्यावर. चला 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 जाऊया.
लाडू घ्या लाडू.
चल चल अतुल दा चल, आपण पुढे जाऊ. कुठे आहेत? हे बघा झाडांवर पोपट सकाळच झाडच भरले भाई. तर आता सकाळचे वाजले तीन आणि आता आमची चार वाजता ट्रेन आहे वांद्र्याला जाणारी. तर पूर्ण आम्ही उज्जैन आणि इंदोर फिरलेलो आहे. तर आता <clears throat> घरी यायला निघतोय. तर आमचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही, खूप छान आहे, मस्त आहे. चला जातो आम्ही, थोड्या थोड्या वेळात ट्रेन येईल आमची. तर चला चलो गाइस, बाय बाय.
अरे किधर जाने का, बाय बाय क्या
अपने को जाने का घर पे.
किधर है?
चलो आएगा ट्रेन भाई, बाय बाय.